सुद्धा आरोप करायला लागले, त्याच्यात काय अण्णा उत्तर?
अण्णा पडू आम्ही खाली. अण्णा
एवढा उघड्यावर नाही पडलो मी. नाही, असं नाही, त्यांच्याकडे माझं वेगळं काम होतं. अजितदादा आणि माझे वेगळे संबंध आहेत. सरदार आहेत, ते हेड आहेत आणि त्यांच्याकडे एकच हे एवढा विषय नाही, दुसरा एक विषय घेऊन मी गेलो होतो. हे जे Dnyanradha, Jijau multistate, Rajasthani multistate, Rajasthani मल्टीस्टेटचं वाटोळं कोणी केलं आहे? ह्या आकानीच केलं आहे. आका आणि त्यांच्या आका दोघांनी मिळून लोकांना कर्ज मोठ्या प्रमाणावरती त्यात दिले आणि नंतर बँक बुडाली, बँक बुडाली म्हणून यांनीच वारडा केला. त्याच्यामुळं ते बिचारा भैयानी मातीत गेला ना, जेला ते आता.
अण्णा, लक्ष्मण हाकेंनी काल तुमच्यावर आरोप केले, ते म्हणाले की राम मंदिराचा सातबारा, महसूल मंत्री प्रकरण.
हे बा नाही नाही नाही, ईडीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि याच्यामध्ये मोका लागला पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी मोक्याची घोषणा केलेली आहे, त्याच्यामुळे मोका लागणारच आहे. आणि यातला खरा मास्टर माइंड अजूनही आकापर्यंत, आकाला आम्ही वाट पाहतोय की 302मध्ये कधी घेतायत आणि त्यांना एकदा 302मध्ये घेतलं आणि आकाच्या आकाचा जर हात असेल तर मग शेवटी आकासुद्धा त्याच्यामध्ये जाऊ शकतो.
सर, ईडीची चौकशी थांबली आहे का सध्या?
मोकाचा अजून कारवाई झालेली नाही मोकाची.
ईडीची चौकशी.
हाके साहेबांच्या वरती मला काही बोलायचं नाही. मी आधीच सांगितलं, इतर डायव्हर्सिफिकेशनचा हा प्रकार आहे.
अमोल मिटकरी देखील बरं ते.
ऐका, अमोल मिटकरी, हाके यांच्यावरती मला बोलायचं नाही, कारण संतोष देशमुख यांच्या हत्येवरचा हा जो फोकस आहे हा डायव्हर्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न
बरं
राम मंदिरात जागेचा
आहे.
अण्णा, हे जे मृत हे बघा, ऐका ना,
मुद्दा काय आहे?
त्यांच्यावरती बोलायला माझ्याकडं भरपूर माणसं आहेत, ते माणसं बोलतील.
एक विचार नाही थांबा अण्णा, अंगाला काटा येईल असा एक विषय आलेला आहे, तो अंगाला काटा येईल असा विषय आला आहे.
राम मंदिर जागेचा मुद्दा काय आहे?
109 मृतदेह सापडले.
आपले मनापासून आभारी आहोत.
ईडीला वगैरे पत्र
हो, ईडीला पत्र लिहिणार ना.
सर्वांना विनंती आहे की मंचावरती कृपया कोणी गर्दी करू नये.
ही जी संपत्ती आहे 100 कोटीच्या वरती त्या ठिकाणी कोणती गोष्ट गेली तर ईडीची नोटीस येते. त्याप्रमाणे नोटीस तर ऑलरेडी आलेली आहे. पण मी आता त्यांची जी प्रॉपर्टी सांगितलेली, एक ठिकाणी ती प्रॉपर्टी जवळपास 7 5 35 आणि 5 40 कोटीची आहे आणि दुसऱ्या ठिकाणची प्रॉपर्टी ही त्यांची वाल्मिक कराड यांची 75 कोटीची, 75 आणि 40 म्हणजे 115पर्यंत गेले. म्हणजे तेवढ्या दोनच पुण्यातल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्यांच्या पुण्यातल्या प्रॉपर्टीज त्यांना मला वाटतंय बास होत आहेत ईडीला चौकशी करायला.
तुम्ही जमिनीचा तर हिशोब.
आणि अजून जमिनीचा हिशोब तर सांगितलाच नाही मी तुम्हाला. अनेक मांजर सुम्याला 45-50 एकर, ते आत्ता सेंद्री गाव सांगितलं परांड्यात, बार्शी तालुक्यातलं एक गाव, जामखेड तालुक्यातलं एक गाव, माजलगाव तालुक्यातलं एक गाव, कोणत्या कोणत्या गावात आत्ताशी एवढी सापडली, अजून भरपूर सापडणार आहे. आणि ती सापडलेली प्रॉपर्टी मला असं वाटतं 1,500 कोटीच्या वरती जाण्याची दाट शक्यता. तर मी आता तेच बोललो की 109 डेड बॉडी ज्या आहेत परळी तालुक्यात, या आता मी आज SP ला विचारणार आहे याचं रेकॉर्ड काय आहे काय नाही.
कार्ड रिचार्ज कोणते आहेत?
कार्ड ओळखून घ्या, ओळखून घ्या.
बरं, ती एक डेला रिसॉर्टचा काय विषय अचानक अण्णा अण्णा एवढं एवढं डेलाचं नवीन नवीन नवीन
डेला डेला रिसॉर्ट, डेला रिसॉर्टला, डेला रिसॉर्टला,
अण्णा अण्णा कॅमेरा अण्णा कॅमेरा अण्णा कॅमेरा अण्णा अण्णा कॅमेरा अण्णा कॅमेरा
डेला रिसॉर्टला एक वर्षाच्या पूर्वी 10 ते 15 दिवस कोण लोक 8 दिवस अगोदर थांबून होते याची चौकशी घेऊन यावी.
मोबाईल मोबाईल
वाल्मिक कराड तुमचा
त्याला जस्टिफिकेशन द्यावे लागतात मोकाची. त्याला आता IG लेवलची ही आहे. माझ्या मते मला माहीत व्हावं असं वाटतं की DG आणि राज्य सरकारची, त्याला राज्य सरकारचं जे DG आहे, DGंची परवानगी घ्यावी लागत असेल, ती प्रक्रिया चालू असेल.
मुन्नी
नाही, ईडीची कारवाई थांबली आहे का सर सध्या?
हा, ईडीची कारवाई सध्या थांबलेली आहे, परंतु आता हे जे आकडेवारी चालली त्यांच्याकडे जाईल त्यावेळेस ईडीची कारवाई थांबणार नाही, ईडीची कारवाई जोरात सुरू होईल.
ईडीची कारवाई थांबली असं ऐकवत येतंय नोटीस नंतर. बरं. ती थांबवण्यासाठी काही प्रेशर टॅक्टिक्स झाले
नाही नाही, मला नाही वाटत थांबवण्यासाठी, परंतु स्लो डाऊन म्हणजे गेलेच असतील ना, कोणीतरी गेला असेल, हे थांबवा, हे अमकं करा, हे एवढं नाही आहे, परंतु ते तेवढं आहे.
किंवा स्लो डाऊन करायला?
मोठी
मुन्नी मुन्नी मुन्नी
15
मुन्नी कोण? मोठी मुन्नी कोण?
मुन्नी विषय.
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे. आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला 100% कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या. मग
मुन्नी काय काय करते?
म्हणजे मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच. मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
मुन्नी काय काय लफडे करतेस?
जितेंद्र.
ती
डार्लिंग,
एक मिनिट.
डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
मुन्नी काय काय करते?
हे डार्लिंग म्हणजे चाका आहे का मोठे?
मुन्नीचे काय लफडे आहेत काय सांगा.
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला एकदा बोलू द्या.
अण्णा, तुम्ही शरद पवारांची भेट घेतली त्यावेळेस असं जितेंद्र आव्हाड असं म्हटले
जितेंद्र आव्हाड म्हणतात आम्ही धनंजय मुंडेचा राजीनामाच मागितला नाही.
कधीच मागितलं नाही असं.
की युद्ध सुरू असताना सरदारना परस्पर विरोधी गटाने भेटायचं नसतं.
अण्णा थोडं मागे या, थोडं मागे अण्णा.
काय?
तुम्ही अण्णांना, शरद अजितदादांना भेटलात.